ठरलं तर मग या मालिकेच्या 6 ऑक्टोबरच्या भागामध्ये अर्जुनच्या हातामध्ये आता त्या फोटो फ्रेममुळे खूप मोठं सत्य उलगडलेलं आहे आणि प्रियाच्या वडिलांशी स्वतः अर्जुन भेटल्या कारणाने आता इकडे अर्जुनला सत्याचा खूप मोठा उलगडा झाला आहे. प्रियाच बबली आहे आणि प्रियाच खोटारडी आहे आणि सायलीचं गाठोडं चोरण्यामध्ये प्रियाचा हात आहे हे नागराज स्वतः आता इकडे अर्जुनच्या समोर उघड करणार आहे. कसं करणार आहे, काय करणार आहे पाहू. इकडे अर्जुन त्याच्या कामासंदर्भात फोनवरती बोलत असतो आणि सगळ्यांचं रोजचं ब्रेकफास्ट रुटीन चालू असतं. सायलीचा मात्र आता मनामध्ये तेच विचार चालू असतात की यापुढे मी कधीच प्रतिमा त्यांना भेटू शकणार नाही आहे. पण अर्जुन सर म्हटले तसे मी त्यांच्याशी बोलू तर शकेनच ना, नक्कीच मी त्यांना फोन करू शकेन, मी त्यांच्याशी बोलू शकेन, पण मला त्यांना भेटता येणार नाही आहे. तिला खूपच वाईट वाटत असतं. आणि या सगळ्यामध्ये इकडे आता अस्मिता म्हणत असते की मला एक कळत नाही आहे की दसऱ्याच्या दिवशी आपण फुलं वगैरे वापरतो हे ठीक आहे, पण आपण पिवळी फुलं का वापरतो? यावरती मग आता इकडे प्रताप सांगायला लागतो, कसं आहे ना, पिवळा हे प्रतीक आहे शक्तीचं, पिवळा हे प्रतीक आहे प्रकाशाचं. म्हणजे ज्या वेळेला अंधार दाटून येतो ना तेव्हा प्रकाश सगळ्यावरती मात करतो आणि शक्तीनिशी पुन्हा एकदा अंधारावरती मात करून विजय हा प्रकाशाचाच होतो. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी आपण आता पिवळी झेंडूची फुलं वापरतो. असं म्हणत आता इकडे प्रताप आपल्या मुलीला समजावून सांगत असतो आणि तितक्यात अर्जुन मात्र आपलं फोनवरचं काम करत असतो. त्याच वेळेला इकडे आता रविराज खूपच अस्वस्थ असतात आणि त्याच वेळेला मागून प्रतिमा येते आणि त्यावरती ती म्हणते, काय झालंय, तुम्ही का असे निघून आलात, काही झालंय का? यावरती रविराज म्हणतात, तू तुझ्या मुलीला जे घरात घेतलंयस ना त्यामुळे या घरामध्ये असंच नेहमी काही ना काहीतरी होतच राहणार आहे. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, काय झालंय? यावरती रविराज म्हणतात, ती काय म्हटली तू ऐकलंस ना? ती काय म्हटली की आता तुझी पाठराखी कधीच या घरामध्ये येणार नाही. तुझी पाठराखी म्हणजे कोण, तर सायली. मग ती सायलीला असं काय म्हणालेली आहे की ज्याच्यामुळे सायली या घरामध्ये येणार नाही आणि काहीतरी नक्कीच झाले ज्याच्यामुळे ज्या वेळेला सायली आता तिकडून खाली आली बघ त्यावेळेला सायलीला आता खूपच तिचा चेहरा एकदम पडलेला होता. नक्की काय झालंय हे काही कळत नव्हतं. असं म्हटल्यावरती आता इकडे जर का सत्य जाणून घ्यायचं असेल तर एकतर तुझ्या मुलीला विचारायला लागेल, नाहीतर एकतर सायलीला. असं म्हणत मग आता रविराज ठरवतात की प्रियाला बोलून ती कधीच खोटं खरं काही सांगणार नाही आपल्याला, म्हणून आता आपण काही झालं तरीसुद्धा सायलीलाच या सगळ्यामध्ये गाठूया आणि तिलाच भेटूया आणि तिलाच विचारूया. इकडे आता सायली खूपच अस्वस्थ असते. तिला आता आपल्या बालपणीच्या आठवणी एक एक करत आठवत असतात.
गॅसच्या समोर ज्या वेळेला सायली उभी असते तिच्या सगळ्या आठवणी दाटून येत असतात आणि सायली आता मात्र खूपच अस्वस्थ होत असते. सायलीला जुन्या आठवणी ज्या वेळेला येतात त्यावेळेला ती छोटी असताना आता काट्याकुट्यातून वाट काढत अपघात झाल्यानंतर आई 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 असं शोधत जे काही ती चाललेली असते ते सगळं तिला आठवतं आणि त्याच वेळेला ती जोरात किंचाळते. ती ज्या वेळेला किंचाळते तेवढ्यात तिकडून अर्जुन येतो. काय झालं सायली, सायली काय झालं असं तिला विचारायला लागतो. इकडे तोपर्यंत रविराज सांगत असतात, मला काय वाटतं माहिती आहे, आपण सायलीकडे जाऊया. सायलीकडे गेल्यावरती आपल्याला आता लवकरात लवकर समजेल की नक्की सायलीला काय झालं होतं किंवा सायली अशी का अस्वस्थपणे निघून गेली. त्यावरती प्रतिमा म्हणते, हो तुमचं म्हणणं मला सुद्धा पटतंय. सायली ज्या वेळेला खाली आली तेव्हा ती उदास होती आणि उदास होऊन ती तिकडून निघून गेली होती. इकडे सायली ज्या वेळेला किंचाळते तेव्हा तिकडे विमल येते आणि विमल म्हणायला लागते, सायलीताई काय झालं, तुम्ही झुरळं पाहिलं का? यावरती आता इकडे सायली थोडीशी गडबडते आणि ती सांगायला लागते, नाही माझ्या पायावरून काहीतरी गेल्यासारखं मला वाटलं आणि म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, नक्की ना? यावरती अर्जुन सायलीकडे पाहतो आणि तिच्या चेहऱ्यामध्ये असलेला एक उदासपणा, जो उदासपणा आता कशामुळे आलाय हे एकट्या अर्जुनलाच माहिती असतं. इकडे आता प्रिया एकदम मस्तपैकी बसलेली असते आणि चला सायली नावाचं प्यादं हे या घरात येण्याचं बंद झालेलं आहे आणि आता प्रतिमा आणि किल्लेदार हे सुद्धा कुठेतरी बाहेर गेलेत. हे जर का बाहेर गेलेले आहेत तर मला या सगळ्यामध्ये लवकरात लवकर माझं गाठोडं आणलं पाहिजे. ती उठते आणि जिथे गाठोडं फेकले तिथून गाठोडं लवकरात लवकर आणलं पाहिजे असं म्हणत ती निघते. त्याच वेळेला तिकडे आता नागराज येतो आणि काय गं, कुठे निघालेली आहेस, गाठोडं आणायला चाललेली आहेस की काय असं म्हटल्यावरती ती म्हणते, गाठोडं? कुठचं गाठोडं, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती मग आता नागराज सांगत असतो, अगं तू कितीही नाटक करण्याचा प्रयत्न केलास ना तरी कधी काळी आपण एका टीममध्ये होतो, त्यामुळे तू काय बोलतेस, कसं बोलतेस, तू खरं बोलतेस, तू खोटं बोलतेस, हे सगळं सगळं आता मला समजते. गाठोडं आणायला चाललीस ना? यावरती आता इकडे ती म्हणते, टीममध्ये? आपण कधीतरी एका टीममध्ये होतो असं तुम्ही वागताय का? बघितलं ना, मला एकटं पाडलेलं आहात तुम्ही, टीम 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 असं म्हणताय आणि काही करत नाही आहेत तुम्ही असं म्हटल्यावरती तो म्हणतो, कसं आहे ना, म्हणजे टीममध्ये कसं असतं, एक कॅप्टन असतो, एक पाणी आणणारा मुलगा असतो आणि मग ज्या वेळेला टीमच्या कॅप्टनला असं वाटायला लागतं की हा पाणी आणणारा मुलगा आपल्याला डोईजड झालेला आहे आणि त्यावेळेला मग मात्र आता इकडे टीमचा कॅप्टन काय करतो, तर तो पाणी आणणारा मुलगा आपल्या टीममध्येच काय तर दुसऱ्या कोणत्याही टीममध्ये त्याला कोणी घेऊच नाही, त्याला सगळ्यांनी वेगळं पाडावं यासाठी प्रयत्न करणारच ना, कारण त्याने टीमच्या कॅप्टनला चॅलेंज केलेलं आहे पाणी आणणाऱ्या पोरांनी, असं आहे ना. त्यामुळे तुलासुद्धा कोणत्याच टीममध्ये प्रवेश मिळणार नाही याची खबरदारी मी घेणारच आहे, तू चिंताच करू नकोस. आणि तुला काय वाटतंय की ती तुझ्या गाठोड्यापर्यंत आता पोहोचू शकशील का? आता आम्ही टीममध्ये आहोत पण तुझ्या नाही, अर्जुन सुभेदारच्या. आता आम्ही मदत करणार आहोत पण तुला नाही, आता आम्ही मदत करणार अर्जुन सुभेदारला, असं म्हणत थोडक्यातच नागराजनी आता प्रियाच्या विरोधात ऐलान केलेलं आहे आणि अर्जुनला मदत करत त्याला त्या गाठोड्यापर्यंत पोहोचवून मग आता प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचा शोध अर्जुन मार्फतच घ्यायचा हे त्यांचं प्लॅनिंग असतं. इकडे तोपर्यंत अस्मिता सगळ्यांना एकत्र बोलवते आणि सेल्फी चीज असं म्हणत ती छानपैकी सेल्फी घेत असते. ज्या वेळेला ती सेल्फी घेत असते त्याच वेळेला रविराज आणि प्रतिमा येतात आणि त्यानंतर मग आता इकडे कल्पना म्हणते, अरे तुम्ही येणार होतात तर कळवायचं तरी, दसऱ्याचं सोनं घेण्यासाठी आला आहात ना, थांबा पटकन तुम्हाला दसऱ्याचं सोनं देते. यावरती प्रतिमा सांगायला लागते, आम्ही दसऱ्याचं सोनं घेऊन आलेलोच नाही आहोत, कारण गडबडीत येताना आम्ही पूर्णपणे आता विसरून गेलो होतो की म्हणजे सोनं द्यायला यायचं आहे, आम्ही एका वेगळ्याच कारणासाठी इकडे आलेलो आहोत, असं म्हटल्यावरती मग आता सायली मात्र प्रतिमापासून 4 हात लांब एका बाजूला उभी राहते, ती प्रतिमाच्या समोर सुद्धा यायला मागत नाहीये. आणि त्यावेळेला मग आता रविराज स्वतः सायलीच्या दिशेने येतात आणि थांब सायली असं म्हणायला लागतात. त्यावरती सायली आता इकडे वळून पाहते आणि रविराज काका, यावरती रविराज म्हणतात, सांग काय झालंय, मला आता सगळं सगळं ऐकायचं आहे. त्यावरती सायली थोडीशी गडबडते आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते की काका काय नाही, काय झालंय. यावरती रविराज म्हणतात, माझ्यापासून काही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस, तू मला इथे सांगणार आहेस का की काय झालंय ते, की घरी येऊन सांगणार आहेस? मग घरी चल माझ्यासोबत आत्ताच्या आत्ता, असं म्हटल्यावरती मग आता सायली एकदम गडबडते आणि आत्ता आत्ता घरी नाही नाही, मी आत्ता घरी येऊ शकत नाहीये, मी नंतर येईन ना रविराज काका, तुम्ही व्हा पुढे, मी नंतर घरी येते, असं म्हटल्यावर ती कल्पना सांगायला लागते, अगं सायली असं काय करतेस तू, अगं तुला ते जर का घरी चल म्हणतायत तर तू जा ना घरी. यावरती सायली आता अजिबात काही बोलत नाहीये आणि रविराजांना माहिती आहे की काय झालेलं आहे आणि त्यामुळे आता इकडे रविराज थोडेसे अस्वस्थ असतात. इकडे तोपर्यंत नागराज आता प्रियाला सांगत असतो, तुला वाटत असेल की आम्हाला काहीच माहीत नाहीये की तुझे काय उद्योगधंदे चालू आहेत ते, तू या सगळ्यामध्ये काय करतेस हे आम्हाला सगळं माहिती आहे आणि त्यामुळे तुझी खरी ओळख शोधण्यासाठी आम्ही अर्जुन सुभेदार यांच्या मदतीने सगळं सत्य बाहेर आणणार आहोत आणि मग मात्र आता तुला या सगळ्यामध्ये काय करायला लागेल हे लक्षात ठेव. इकडे आता सायली सांगत असते, अहो रविराज काका, अहो तुम्ही पुढे जा ना, मी खरंच नंतर येते.
कल्पनाला कळत नाही सायलीला काय झालंय आणि ती म्हणते अगं असं काय करतेस, ते तुला जर का हक्काने बोलवतायत तर जा ना. यावरती रविराज म्हणतात मला कळलं पाहिजे सायली काय घडलंय, काय असं घडलंय की ज्याच्यामुळे तू माझ्यासोबत येत नाहीयेस, सायली बोल. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ते सायलीवरती दबाव टाकत असतात. त्याच वेळेला इकडे आता नागराज आणि महिपत हे दोघं जण बोलत असतात आणि त्याच वेळेला तिकडे येतो पाटील हवालदार आणि त्यावेळेला इकडे आता तो म्हणायला लागतो की आज कशी काय गरीबाची आठवण काढलीत. यावरती आता तो म्हणतो अरे गरीबाची आठवण काय, तू आता आपल्या टीममध्ये आहेस ना. यावरती मग आता तो म्हणतो हो मी तुमच्या टीममध्ये आहे, पण या सगळ्यामध्ये आता आठवण कशी काय काढली. त्यावरती तो म्हणतो हे बघ आपल्याला एक बॅकडेटेड कंप्लेंट नोंदवायची आहे बबलीची. यावरती पाटील म्हणतो अहो हे जरा कठीण आहे, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सावंत सरांना जर कळलं ना की मी बॅकडेटेड नोंदवले म्हणून हे, तर सावंत सर माझ्यावरती चिडतील ना. यावरती आता महिपत म्हणतो काय मग सावंतला कळूनच कशाला द्यायचं, सावंतला काही कळायची गरजच नाही आहे. यावरती मग आता लगेचच तो म्हणतो नाही सर अहो तसं नाही, पण आम्ही जे काही करू त्याच्यामधलं सगळं ते सावंत सरांना कळायलाच पाहिजे ना. त्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागतात रविराज सायली, सायली तू माझ्याशी बोलतेस का खरं, काय झालंय, तू काय माझ्यापासून लपवतेस. यावरती सायलीला आठवतं कशा पद्धतीने प्रियाने तिला या घरामध्ये येऊ नको असं सांगितलेलं आहे किंवा प्रियाने या सगळ्यामध्ये आता तू घरात आलीस तर मी आता प्रतिमाला कसा त्रास देईन हे सांगितलेलं आहे. हे सगळं सगळं आता इकडे तिला आठवत असतं आणि त्यावेळेला अर्जुन मात्र आता गप्प बसत नाही. अर्जुन म्हणतो सिनियर मी तुला सांगतो नक्की काय झालंय ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन सांगायला लागतो ज्या वेळेला सायली तन्वीला पूजेसाठी खाली बोलवायला आली होती त्यावेळेला तिने आता सायलीला सांगितलंय की तू घरी या येतेस ना, प्रतिमा आत्यांना भेटतेस ना, आणि याच कारणासाठी मी तिला त्रास देते आणि तू जर का येणं इकडे बंद केलंस ना तर आणि तरच मी या सगळ्यामध्ये प्रतिमा आत्यांना त्रास देणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायलीने निर्णय घेतला प्रतिमा आत्यांसाठी की आपण आता तिकडे जायचं नाही. असं म्हटल्यावरती रविराज ऐकतात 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 आणि त्यानंतर मग आता रविराज खूप मोठा निर्णय घेतात. रविराज ठरवतात काही झालं तरीसुद्धा आता आपण म्हणजे सायलीला तिचा हक्क मिळवून द्यायचा आणि ते कुणाचंच काही ऐकत नाहीत. ते आता सायलीचा हात धरतात. सायलीचा हात धरून ते आता सायलीला तिकडून घेऊन चाललेले असतात. कुणाला कळत नाही की रविराजांचं काय चाललंय, पण रविराज मात्र आपल्या मतावरती ठाम असतात. इकडे तोपर्यंत महिपत सांगत असतो हे बघा आम्हाला काय माहीत नाहीये, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला ही कंप्लेंट नोंदवली गेली पाहिजे. आणि ही कंप्लेंट नोंदवली गेली हे कशासाठी माहिती आहे का, हे सगळं या कारणासाठी करायचं आहे की आपल्याला लवकरात लवकर आता म्हणजे ही कंप्लेंट अर्जुनपर्यंत पोहोचून अर्जुन त्या आता टेलरपर्यंत पोहोचला पाहिजे, बबलीच्या आईपर्यंत, यासाठी करायचं आहे. यावरती मग आता लगेचच इकडे नागराज म्हणायला लागतो, अरे मग महिपत हे सगळं सावंतला माहिती असणं गरजेचंच आहे. सावंत इन्स्पेक्टरच एकमेव व्यक्ती आहे जी आता अर्जुनपर्यंत ही मिसिंग कंप्लेंट पोहोचवू शकते. महिपत म्हणतो, हो नागराज शेठ, अहो तुमच्या बोलण्यात पॉइंट तर आहे की तुम्ही बोलताय ते अगदी बरोबर आहे. असं म्हणत असताना इकडे आता प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो, कारण आता तिच्यासमोर असते ती म्हणजे सायली. स्वतः रविराज सायलीला घेऊन आता आलेले असतात आणि ज्या वेळेला स्वतः रविराज सायलीला घेऊन येतात त्यावेळेला आता इकडे सायलीला घरात आलेली बघून प्रियाच्या पायाखालची जमीन हादरते आणि त्यावेळेला मग आता रविराज म्हणतात, सायली तू या घरामध्ये आलेली आहेस ना ती या घराची मुलगी म्हणून, आज तू जे काही पाऊल उचललेलं आहेस या घरात येण्यासाठी ते या घराच्या मुलीच्या कारणास्तव, काही झालं तरीसुद्धा तू या घरची मुलगी आहेस आणि माझी मुलगी या नात्याने तुला मी इकडे प्रवेश दिलेला आहे आणि आता या सगळ्यामध्ये कुणीही तुला इकडून हलवू शकत नाहीये आणि मुळातच हा निर्णय माझा आहे, हे घर माझं आणि प्रतिमाचं आहे, काही झालं तरीसुद्धा माझ्या निर्णयाच्या विरोधात कुणीही येऊ शकत नाहीये आणि ज्यांना कोणाला माझा हा निर्णय मान्य नसेल ना त्यांनी हे घर खुशाल सोडून जावं, कारण अजूनही या घरात निर्णय चालतो तो माझा आणि प्रतिमाचाच. आज तुला हक्काने मी मुलगी म्हणून या घरात आणून हक्काचं स्थान दिलेलं आहे. असं म्हणत रविराजांनी आता इकडे सायलीकडून पुन्हा एक वचन पण घेतले, तू मला वचन दे, काही झालं तरी सुद्धा तू कुणाच्याही तिसऱ्याच्या सांगण्यावरून तू कधीही कधीही या सगळ्यामध्ये आता हे घर सोडण्याचा निर्णय आतताईपणा करून घेणार नाहीस म्हणजे नाहीस. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सायली वचन देते, हो रविराज काका मी तुम्हाला वचन देते, काही झालं तरी सुद्धा मी या घराला येणं बंद करणार नाही. असं म्हणत तिने आता रविराजांना वचन दिलेलं आहे आणि प्रियाचा चेहरा मात्र चांगलाच पडलेला आहे. प्रिया आता विचार करते, जाऊ दे या रविराज किल्लेदारला माझं काही ऐकणारच नाहीये, त्यामुळे ह्याच्या पुढे डोकं फोडण्याच्या पेक्षा मी माझं गाठोडं जाऊन आता शोध घेते. जर मी माझ्या गाठोड्याचा शोध नाही घेतला ना तर मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावर ती मग आता ती आपलं गाठोडं शोधण्यासाठी निघणार, पण त्याच वेळेला आता इकडे रविराज सायलीला जवळ घेतात आणि इकडे आता अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि तो सायलीला म्हणायला लागतो, नाही तो आता प्रियाला म्हणायला लागतो की काय गं तन्वी, तुला या सगळ्यावरती काहीच बोलायचं नाही आहे का? यावरती आता प्रिया काय बोलणार असते दगड, त्यावरती ती सांगायला लागते, कसं आहे ना हे घर बाबांचं आहे, बरोबर बोलले बाबा ते, हा निर्णय बाबांचा आहे आणि बाबांच्या निर्णयाच्या आड येणारी मी कोण आहे? मी बाबांच्या निर्णयाच्या आड कधी येऊच शकत नाही आहे. त्यामुळे जो काही निर्णय बाबांनी घेतलाय तो मान्य करण्यापासून माझ्याकडे कोणता पर्याय नाही आहे. आणि शेवटी शेवटी बाबा जे ठरवतील तेच या घरामध्ये होणार आहे फायनल, असं म्हणत आता इकडे ती या सगळ्यामध्ये बॅकफुटला जाते आणि बाबा माझं थोडंसं काम आहे, तुमच्या मताचा आदर करते मी जरा बाहेर जाते असं म्हणायला लागते. असं म्हणत प्रिया आपलं गाठोडं आणण्यासाठी निघून जाते. इकडे रविराज सायलीला आपल्या जवळ घेतात आणि आता आपली मुलगी म्हणून तिचा स्वीकार करतात. इकडे तोपर्यंत मही पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि पोलीस स्टेशनला आलेला महिपत पाटीलला म्हणतो, काय रे, तुला सांगितलं होतं ना की आता लवकरात लवकर मला ती बॅकडेटेड कंप्लेंट पाहिजे म्हणून. यावरती पाटील म्हणतो, हो पण तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते ऐका, म्हणजे आता नुसती कंप्लेंट करून उपयोग नाही आहे ना. तुम्ही काय मला म्हटला होतात की ही कंप्लेंट अर्जुन सुभेदारपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ही कंप्लेंट ज्या वेळेला अर्जुन सुभेदार यांच्याकडे पोहोचेल त्याच वेळेला आता अर्जुन सुभेदार स्वतःहून या सगळ्यामध्ये इकडे म्हणजे अर्जुन सुभेदार त्या कंप्लेंटपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आता एक युक्ती करायला लागणार आहे, ते म्हणजे अर्जुन सुभेदारपर्यंत ही कंप्लेंट फक्त सावंत पोहोचवू शकतात. त्यामुळे मला असं वाटतंय की तुम्ही सावंतपर्यंत ही कंप्लेंट पोहोचवणं गरजेचं आहे. यावरती महिपत म्हणायला लागतो, बरोबर आहे, कधी नाही ते तू आता खूप महत्त्वाची गोष्ट बोललेला आहेस, मला कळलंय, बरोबर आहे. मग एक काम कर सावंतपर्यंत ही कंप्लेंट पोहोचवण्याचं काम कर तू, असं म्हटल्यावरती मग तो आता सावंतपर्यंत कंप्लेंट पोहोचवण्यासाठी सांगतो. आणि त्यानंतर हे सगळं चालू असताना मग पाटील हवालदार निघून जातो. महिपत विचार करतो, बरोबर आहे, हा जे काही बोलतोय ते अगदी बरोबर आहे, असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया आलेली असते ज्या ठिकाणी तिने आता गाठोडं टाकलेलं असतं त्या ठिकाणी. असं म्हणत प्रिया आता ज्या वेळेला तिकडे येते ती विचार करते, आता इकडे मी तर इथेच गाठोडं टाकलं होतं आणि आता त्या सगळ्यामध्ये हे गाठोडं इथेच असेल असं म्हणत ती आता ताबडतोब ते गाठोडं घेण्यासाठी येते, पण तिकडे कुठेच गाठोडं नसतं आणि त्यामुळे प्रिया आता गडबडते, कुठे गेलं गाठोडं, कुठे गेलं गाठोडं. आणि त्यावेळेला तिला त्या गेटच्या आतमध्ये दिसतं ते म्हणजे एक लाल फडकं. लाल फडकं दिसल्यावर ती ते फडकं ती काढते, पण ते फडकं रिकामं असतं. त्यानंतर मग आता इकडे तिला नागराज सांगतो, काय गाठोडं तर सापडलं नाही ना तुला? सापडणार सुद्धा नाही, कारण आता आम्ही अर्जुन सुभेदारपर्यंत तुझ्या आईवडिलांची खबरबात पोहोचवण्याचा बरोबर निर्णय घेतलेला आहे, असं म्हणत लगेचच आता इकडे तो तिच्या बाबांचा आणि आईचा फोटो दाखवतो. आणि पुढील भागामध्ये अर्जुन पोहोचलेला आहे तो म्हणजे प्रियाच्या टेलर आईवडिलांच्याकडे.
ज्या वेळेला टेलर आईवडिलांकडे पोचलाय तो सांगतो मला हे कापड शिवायचं आहे बायकोसाठी, असं म्हणत तो ते कापड एक देतो आणि त्याच वेळेला तो टेलर आत जातो आणि पाहतो अर्जुन ती फ्रेम. त्या फ्रेममध्ये 5 मुली असतात, त्यातली छोटी मुलगी म्हणजे बबली उर्फ प्रिया. आता अर्जुन समोर हे सत्य कसं येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.